प्रत्येकाला त्यानं किंवा तिनं माझ्या मनातलं ओळखावं अशी अपेक्षा असते. काहींच्या बाबतीत हे प्रत्यक्षात घडतंही, पण काहींच्या नाही. तुम्ही कित्येक जणांना असं बोलताना पाहिलंच असेल की अरे, त्याला तर माझ्या मनातलं ओळखताच येत नाही, आमच्यात काही उरलंच नाही, तिला त्यातलं काहीच येत नाही. अशा वेळी तुमच्यात emotional intimacy कशी आहे यावर लक्ष देणं जरुरीचं आहे. कारण रिलेशनमध्ये भावनिक जवळीक असणं म्हणजेच तुमच्यात emotional intimacy असणं महत्त्वाचं आहे, कारण याच भावनेवर नाती टिकतात. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात ही emotional intimacy कशी ओळखायची. नंबर 1, न सांगता कळणं. तुमच्या जोडीदाराने तुम्हाला काहीही न सांगता देखील त्याचे प्रॉब्लेम्स जर तुम्हाला कळत असतील आणि त्याला तुमचे कळत असतील तर तुमचं नातं हे भावनिक असल्याचं लक्षण आहे. नंबर 2, मनमोकळा संवाद. जेव्हा तुम्ही तुमच्या पार्टनर समोर कसलाही आडपडदा न ठेवता मनमोकळा संवाद साधता, त्याच्याशी बिनधास्त गप्पा गोष्टी करता, तेव्हा तुमच्यातील बॉन्ड स्ट्रॉंग असल्याचं समजतं. नंबर 3, लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधणं. जर तुम्हाला आणि तुमच्या पार्टनरला लहान लहान गोष्टींमधून सारखाच आनंद मिळत असेल तर तुमचं नातं हे भावनिकरित्या भक्कम आहे असं समजा. Number 4, support system. ज्यावेळी सगळे तुमच्या विरोधात जातात किंवा तुम्ही अडचणीत असता, अशावेळी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या राहणाऱ्या व्यक्तीबरोबर तुमचं नातं हे भावनिक असल्याचं लक्षण आहे. हे हेल्दी नात्याचं प्रमुख लक्षण आहे. नंबर 5, एकत्र वेळ घालवण्यात आनंद मानता. जर तुमच्यात emotional intimacy असेल तर एकमेकांची कंपनी ही तुम्हाला नक्कीच आवडते. तुम्हाला एकमेकांसोबत कधीच बोर होत नाही. एकत्र वेळ घालवण्यासाठी तुम्ही काही ना काही निमित्त हे नक्कीच शोधता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.